हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. कशी दिसते मी? डबरी दिसते का? काय काय लोक काय बोलतील बाई, याला तर सीमाच नाहीत, लिमिटच नाहीत बोलण्याला त्याला. म्हणजे कशी भाषा वापरतात ना. एक बाईच बाईची दुश्मन असते, खरंच आहे. एक बाई कोण पुढं जायला लागली की माझ्यावर तर लईच बाबा लईच काय काय बोलतात, काय काय त्यांचं मी पळवलंय का काय झालंय हेच कळत नाही मला. एवढं निगेटिव्ह बोलतात काही ठराविक बायका आहेत हा, एक दोन एक दोघी जणी एवढं निगेटिव्ह बोलणार एवढं की हेच नाही. ती डबरी, आता कुठल्या अँगलनी मी डबरी दिसते? केलं की वजन कमी कमी केलं की. आणि हे ना खरं श्रेय तुम्हाला जातं बरं का. हे असं जे निगेटिव्ह बोलतात ना त्याच्यामुळे आपल्याला आपल्यामध्ये बदल करावा असं वाटतं. तस तसं झाला माझ्यामध्ये बदल, झाले मी बारीक तुमच्या त्या ह्याच्यामुळे. आणि आज व्हिडिओ काढायचं म्हणजे काल मी रूमचा व्हिडिओ शेअर केला होता. काय आहे?
खाली पाले.
कुठं खाली?
खाली ह्याच्यावर.
कुठं?
दुकान म्हणजे.
आतमध्ये का?
हा.
जाईन ती जाईन, लावून घे. आतमध्ये पाहिले वेदांत सांगतोय, आता स्कूलवरून आला. तर काल मी व्हिडिओ केला होता रूमबद्दल. तर रूम रूमबद्दल खूप छान छान कमेंट आल्या. Thank you, room छान घेतला असं तसं बोललेले, तर त्यासाठी thank you so much. आणि माझा रूम जो आहे, आणि त्याच्यामध्ये हे पण कमेंट आहे की तुम्ही तुमचा रूम कुठं घेतला किंवा आम्हाला पण घ्यायचं आहे आणि कितीला बसला, हे मी सांगते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला रूम कितीला भेटला. आणि त्याच्यामध्ये एक अजून एक अशी कमेंट होती की मी बोलले होते की किचनच्या फरच्या. आता फरच्या हा शब्द मराठी आहे ना, किचनच्या फरच्या, लाद्या हा मराठी शब्द आहे. आपल्याला इंग्लिश जिथं नाही तिथं मला म्हणजे बोलते मी बरं का, पण ते टाईल्स येतं माझ्या तोंडात, टाईल्स ह्या गोष्टी माहिती आहे, पण बोलण्यातून माझं जाताना असं जातं स्टाईल, किचनची स्टाईल. त्याच्यामुळं मी बोललेच नाही की म्हटलं नको परत म्हणायला की अरे तू असं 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 नाही बोलायचं, असं बोलायचं. त्याच्यामुळं फरच्या बोलल्या. आता फरच्या बोलण्याला फरच्या बोलण्यामध्ये काय चुकीचं आहे किंवा काय वेगळं आहे?
किचनच्या फरच्या. त्या बाईला लय हसायला आलं, किचनच्या फरच्या, हा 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 किचनच्या फरच्या म्हणते. मग काय मराठी शब्द माहीत नाही का? कुठून लंडनवरनं उतरली का, का फॉरेनवरनं उतरली? मराठी शब्द माहीत नाही. किचनच्या फरच्या. टाईल्स बोलण्यासारखं येतं ना आम्हाला, पण टाईल्स येतं बोलायला. पण ते कसं आपली भाषा ती आपली, जे तोंडात बसतं ते आपण बोलतो पटापट. मला ना ते लय सुशिक्षित असल्यासारखं ते नाही बोलू वाटत. आपण राहतो इकडं आणि लय आपण सुशिक्षितच बोललं पाहिजे आणि हेच शब्द असे वापरले पाहिजे असं नाही ना काय. जे आपण बोलतो ते. आणि माझं कसं आहे, जसं आहे तसं दिसायचं. आपण जसं आहेत ना रिअलमध्ये तसं मी दिसण्याचा प्रयत्न करते आणि तसं वागण्याचा पण प्रयत्न करते. जास्त ओव्हर करत नाही. तरी लोकांना असं का वाटतं की मी ओव्हर करते काय माहीत नाही. आणि म्हणजे नको त्या गोष्टीमध्ये नको ते बोलत असतात, त्याच्यामुळे मग थोडंसं हे होतं. मराठी शब्द आहे ना फरच्या, किचनच्या फरच्या, एवढंच बोलले मी. तिला लय हसायला आलं. कुठून उतरलेली काय माहीत. का निगेटिव्ह कमेंट करायची म्हणून आपलं करायचं, जाऊ दे आता ते, मी त्याच्यावर जास्त काय बोलतच नाही. आ, तर रूम कुठं घेतला, कितव्या फ्लोअरवर घेतला हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर रूम घेतलाय मी करंझडेच्या साईडला, वडघर वडघर जे आहे तर तिथं घेतलाय. करंझडेमध्ये पण नाही आहे रूम आपला, व वडघरमध्ये आहे, चिंचपाडामध्ये. कारण करंझडेमध्ये पण भरपूर असे हे आहेत, महागाई वाढली करंझडेमध्ये पण. आणि ह्यांच्या ओळखीचे जे होते तर ते म्हणजे ह्यांच्या ओळखीतूनच घेतलेलं आहे फ्लॅट. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मला सांगा, तिथं आहेत अजून त्यांचे कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहेत. तुम्हाला दाखवायचं असेल तर सांगू शकतो आम्ही. ठीक आहे. तर आपला फ्लोअर कुठल्या ह्याच्यावरती, तर सातव्यावरती, सातव्यावरती एकदम उंच. त्या दिवशी पप्पा आले होते, दोघांनी पण उंच उंच घेतले, सातव्या सातव्या माळ्यावरती. रुपालीचं पण सातव्याच्या सातव्याच माळ्यावरती, आमचा पण सातव्याच मजल्यावरती आहे. आणि एकदम छान अशी हवा लागते, तुम्ही बघितलं असेल. आणि आज म्हणजे गेल्यानंतर खूप छान वाटलं. अजून तर बाकी आहे काम सगळं, ते झाल्यानंतर तर अजून भारी वाटेल, स्वप्नातलं घर पूर्ण झाल्यासारखं. तर आता कितीला बसला, तर जेव्हा आम्ही बुक केला होता ना, हे मी मला वाटतं अगोदर पण सांगितलेलं आहे, आपला रूम कितीला बसला, काय कितीला घेतलाय, किती डिपॉझिट पजेशनला म्हणजे ह्याला किती भरले, डाऊन पेमेंट किती भरलं किंवा काय. तर आपण जेव्हा बुक केला होता ना तेव्हा त्याचं ते खालचंच चाललं होतं, म्हणजे पाया वगैरे चालला होता तेव्हा आपण बुक केलं ते, म्हणजे जे बुकिंगचे पैसे असतात ना तेव्हा त्यांना दिले होते. नंतर नंतर मग तेव्हा त्यांनी सांगितले होते की हे अंडर कन्स्ट्रक्शन जे आहे ना तेव्हा तुम्हाला कमी बसेल. पण आत्ताची ज्या त्या फ्लॅटची किंमत बघायला गेले ना तर चाळीसपर्यंत आहे, चाळीस लाख.
आता चिंचपाडा करंजडेमध्ये वन बी एच केची किंमत चाळीस लाख झाली आणि कामोठ्यामध्ये वन बी एचची किंमत साठपर्यंत गेली. पंचावन्न साठपर् साठच्या घरात आहे कामोठ्यामध्ये आणि तिकडं तेवढं झालेली आहे. तर आम्हाला कितीला बसले? आम्ही अंडर कन्स्ट्रक्शन घेतले तर आम्हाला तो फ्लॅट आम्हाला गेला पस्तीसपर्यंत, सगळं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं त्याच्यामध्ये चौतीस पस्तीसपर्यंत गेला. आणि आम्ही मला वाटतं किती पहिले दोन तीन पाच सहा लाख रुपये भरले, अजून एक दोन लाख रुपये आम्हाला भरायचे आहेत. आणि आमचं लोन झालं आहे सत्तावीस, एवढं लोन झालं आहे आमचं. तर एवढे पैसे आम्ही भरलेले आहेत अगोदर आणि आपल्याला कमी बसला म्हणजे लवकर म्हणजे बुक केला, ते हेच चालू होतं अंडर कन्स्ट्रक्शन, पाया वगैरे चालू होता तेव्हाच आम्ही बुक केलं, त्याच्यामुळे आपल्याला थोडेसे कमी बसले पैसे, थोडंसं हे बसलं. तर तसा बरा बसला. आणि आत्ता जर घ्यायचं म्हटलं ना, आता जी चालली ना ती चाळीसपर्यंत, मग आपल्याला तेवढा फायदा झाला त्यातून, तेवढा झालाच. आणि आता विमानतळाचं पण आज उद्घाटन आहे तिथलं झालं, म्हणजे मोदी वगैरे येणार होते, तर तिथंच जवळच विमानतळ आहे करंजडेचं, जवळच विमानतळ आहे एक दहा मिनिटाच्या अंतरावर, दहा मिनटं पण नाही, कमी पाच सात आठ मिनिटाच्या अंतरावरच विमानतळ आहे तिथून. तर अशा ठिकाणी रूम आहे आपला, छान आहे. पुढं जाऊन त्याचं छान होईल, पण आपल्याला विकायचा नाही आहे. किती जरी ते एरिया जरी छान झाला, डेव्हलप झाला, तरी पण आपल्याला विकायचं नाही. आपल्याला घर राहायला घ्यायचं आहे म्हटल्यावर विकायचं कशाला ते आपण, आपल्याला राहायलाच नाही तर आपण विकणार कधी. तर जे लोक फक्त इन्व्हेस्टमेंट म्हणून घेत असतील तर त्यांच्यासाठी खूप छान आहे. कमी पैसे आपण गुंतवायचे आणि नंतर आपल्याला आपल्या त्या वास्तूला जास्त किंमत येणार, तर ही गोष्ट चांगली आहे. पण राहणाऱ्यांचं आमचं जर समजा आम्ही रूम जर घेतला तर आम्हाला डबल तिथं किंमत द्यावी लागणार, कारण कॅश जर घेत असेल तर कॅशवाल्यांना परवडत परवडत असते, पण जे लोक लोन काढतात त्यांना अजिबात नाही रूम परवडत, कारण तो डबल किमतीत जातो. तर असं आहे. पण आता जरी जात असलं तरी काय उप- काय म्हणजे करू नाही शकत आपण. जर राहायलाच आपल्याला वर्षाला जर आपल्याला दीड लाख रुपये जात असतील तर मग ते ई एम आय म्हणून आपण वापरू शकतो, जाऊ जाऊ शकतो. आणि तिथं एक आपली रूम होते एक मुंबई ठिकाणी, त्याच्यामुळे त्या हेतूने आपला तो रूम आहे. तर अशा पद्धतीने आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मला सांगा, तुमचा नंबर द्या वाटलंच तर, किंवा इन्स्टावरती मला मेसेज करा. तर ह्यांच्याच ओळखीच्या आहेत, बघू तुम्हाला पण हे करूया. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, thank you for watching. मला जायचं आहे बाहेर आता, <laughs> बाय बाय.